नॉनव्हेजपेक्षा भारी जबरदस्त चवीला ही व्हेज भाजी कोणती असू शकते, गेस करा बरं. ही भाजी आहे एका कंदाची. तर सुरुवात करूया रेसिपीला. नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि स्पेशल रेसिपीमध्ये. त्याचं झालं असं तर आपल्या एका सबस्क्रायबरनी आपल्याला दिले अरबीचे कंद.
आपण जी
धोप्याची पानं खातो ना, बऱ्याच वेगवेगळ्या भागामध्ये त्याला कोचई म्हणतात, चमकुरा म्हणतात किंवा मग धोपा म्हणतात. तर त्याचं जे पाण्यातला कंद असते ना, तर त्याचीसुद्धा ही भाजी बनवलेली जाते आणि याला हिंदी भाषेमध्ये अरबी म्हणतात आणि मराठीमध्ये मला वाटते अळूचा कंद असं म्हणतात. जे एका सबस्क्रायबरनी मला हे कंद दिले आणि म्हटलं की मॅडम याची रेसिपी बनवून तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवर नक्की अपलोड करा. तर चला तर जबरदस्त मटनपेक्षाही भारी बनवूया आज अरबीच्या कंदांची भाजी. तर त्याच्यासाठी मी अरबीचे कंद पाण्याने धुवून घेतलेले आणि त्याला भरपूर अशी माती लागलेली असते, त्याच्यामुळे त्याला पाण्यात भिजत घातले. असं तर गुणधर्माने अळूची पानं किंवा धोपेची पानं ही खवखवणारी किंवा खाजरी असतात, जिभेला गळ्याला एक खाल्ल्यानंतर एक खाजरेपणा जाणवतो, त्याच्यासाठी आपण आंबट पदार्थाचा वापर करतो. परंतु ही जे कंद असतात ना त्या प्रमाणामध्ये खाजरी नसतात. कंदांमध्ये पाणी टाकून ठेवल्यामुळे सगळी माती भिजलेली आहे आणि चोळून चोळून अशी सगळी माती याच्यातली धुवून घ्यायची. 3 ते 4 पाण्याने चांगल्या प्रकारे जोपर्यंत त्याच्यातली सगळी माती निघत नाही तोपर्यंत वॉश करून घ्यायचं. अळूच्या कंदांची पहिल्यांदाच भाजी बनवत आहे आणि बिलीव्ह मी एवढी जबरदस्त टेस्टी बनली की तुम्हाला काय सांगू. आता या कंदांना 3 ते 4 शिट्ट्या हाय फ्लेमवर होईपर्यंत आपण छान उकडून घेऊया. आता गुणधर्माने थोडासा खाजरेपणा तर कंदामध्ये असतो, त्याच्यामुळे मी इथे एक लिंबू असा कापून घालत आहे, पाणी घातलं, थोडंसं अर्धा चमचा मीठ घालूया आणि उकडायला गॅसवर ठेवून देऊया. 3 ते 4 शिट्ट्या हाय फ्लेमवर सफिशियंट आहेत. फार जास्त उकडल्याने ही जी कंद असतात ना ते लिडबिडीत होतात आणि पाण्यामध्ये फुटू लागतात आणि मिक्स होतात, त्याच्यामुळे काळजीपूर्वकच आपण ही उकडून घेऊया. बाय the way, या कंदांची भाजी तुम्ही याच्या अगोदर कधी खाल्ली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात तेही लिहायला विसरू नका. तर याच्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. याच्यासाठी काही साहित्य घेऊया. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, अर्धा वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. माझ्याकडे बारीक नारळाचा किस अवेलेबल असल्यामुळे मी तो वापरत आहे. मोठी विलायची, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्ता, 1 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरे आणि 1 टेबलस्पून खसखस. आता या सगळ्या साहित्याला एकदम लो फ्लेमवर आपण खरपूस भाजून घेऊया, छान सोनेरी आणि तांबूस रंग येईपर्यंत. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालूया आणि सगळ्यात पहिल्यांदा कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. कोणतेही मसाले परतताना गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही, त्याच्यामुळे ते मसाले आपल्याला वरून तर करपल्यासारखे दिसतात परंतु आतून ते तसेच असतात. आता कांदा थोडासा परतत आला की बाकीचे सगळे मसाले घालायचे आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अचानकच कोणतीही नवीन रेसिपी बनवायला हाती घ्यायची म्हटल्यावर फार जास्त शक्यता असते ती बिघडण्याची, परंतु या रेसिपीच्या वेळेस असं काहीही झालेलं नाही. हा मसाला थंड होईपर्यंत इथं आलं आणि लसणाचं वाटण करून घेऊया.
5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा काप घेऊन अगदी थोडंसं पाणी घालून आपण त्याचं मिक्सरला वाटण करून घेऊया. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारचे वाटण प्रिपेअर करायचे आहेत. एक आलं आणि लसणाचं वेगळं वाटण आणि दुसरं आपण जे मसाले भाजले त्याचं वेगळं वाटण. तुम्ही सगळ्यांनी सुरणाची भाजी तर खाल्लीच असेल. सुरणाच्या भाजीची मी रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे आणि त्या पद्धतीने सुरण हा जो कंद असतो ना त्याची भाजी खूप छान आणि चविष्ट लागते. ती पण रेसिपी तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा. आता इथं आलं आणि लसणाचं वाटण झालं, लगेचच त्याच भांड्यामध्ये आपण हे जे भाजलेले मसाले आहेत याचंसुद्धा अगदी थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊया. कंदसुद्धा इथे उकळलेले आहेत आणि कंदांमधलं पाणी काढून आपण त्याला वरून सोलून घेऊया. बघू शकता छान कंद उकळलेली आहे तिथे. कोणतीही रेसिपी शूट करायची म्हटलं ना त्याच्या मागे खूप मेहनत असते, खूप काही साहित्याची जमवाजमव असते, वेळखाऊ काम असते. त्याच्यामुळे एक लाईक तर तुम्हाला या रेसिपीसाठी किंवा या कुकिंगच्या चॅनल्स आहेत त्यांच्यासाठी तर तुम्हाला करायलाच पाहिजे. सगळी कंद सोलून घेतलेली आहेत आणि याला कट करून घेऊया. जसं आपण बटाट्याच्या फोडी करतो ना त्या टाईप थोडेसे चिकट ही कंद उकळल्यानंतर होतात, तरी पण काहीही हरकत नाही, कारण भाजी बनवल्यानंतर खूप छान आणि मस्त चविष्ट लागतात. थोडाफार जो टेस्ट आहे ना मला बटाट्याच्या भाजीसारखाच वाटला. नुसार कढईमध्ये तेल गरम करून सगळ्यात पहिल्यांदा आलं आणि लसणाची पेस्ट परतून घ्यायची. त्याच्यानंतर जी आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं होतं ते घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान असं खरपूस ब्राऊन आणि सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर सुके मसाले घालायचे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून हळद, 2 टेबलस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला, हा एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पिकलेला टोमॅटो. त्याच्यामुळे काय होईल ना, भाजीमध्ये जो काही थोडासा तुरट किंवा जो खाजरेपणा असेल ना या टोमॅटोमुळे तो बॅलेन्स होऊन जाईल. थोडंसं पाणी घालूया आणि हे सगळे सुके मसाले असे ग्रेव्हीमध्ये शिजू देऊया. सगळे सुके मसाले असे भाजीमध्ये छान शिजले ना तर भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. आता उकडलेले आणि काप करून ठेवलेले आपण अळूचे कंद घालूया, चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये याला मिक्स करून घेऊया. आणि आवडीनुसार आता या भाजीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे, जास्त घट्ट हवी आहे की पातळ रस्सा हवा आहे, त्याच्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी जास्त घट्ट पण केलेली नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम मी जो कन्सिस्टन्सी असते भाजीची ती ठेवलेली आहे. आणि झाकणी वगैरे झाकायची अजिबात गरज नाही, कमी फ्लेमवर छान उकळू द्यायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मटणपेक्षाही भारी ते अळूच्या कंदांची म्हणजे अरबीची भाजी बनवून तयार आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा.